अवैध रेती वाहतुकीला विरोध करणाऱ्या तलाठ्याला ट्रॅक्टरवरून फेकून देत जीवे मारण्याचा प्रयत्न झालाय. अवैध रेती उपसा रोखण्यासाठी Chopda तालुक्यातील बुधगाव येथील नदीपात्रामध्ये महसूल विभागाचं पथक गेलेलं होतं. यावेळी काही ट्रॅक्टर अवैध रेती उपसा करत असल्याचं दिसून आलं. यातील एक ट्रॅक्टर जप्त करून तहसीलदार कार्यालयामध्ये नेण्यात येत असताना ट्रॅक्टरवर बसलेल्या तलाठ्यांना ट्रॅक्टरवरून खाली फेकण्यात आलं. यामध्ये तलाठी जडे यांना गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी Chopda ग्रामीण पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवी मुंबईच्या तुर्भे सेक्टर परिसरामध्ये प्राणघातक हल्ल्यामध्ये एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी आठ जणांवर गुन्हा दाखल झालाय. जुने वाद मिटवण्यासाठी मृत्यू झालेल्या किशोर वरक आणि इतर आरोपींची बैठक होणार होती, मात्र आरोपींना अचानक हल्ला केल्यानं किशोर वरक या तरुणाचा मृत्यू झालाय. लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर तालुक्यातील हाडोळती या गावामध्ये किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झालाय. हा वाद काही वेळातच हाणामारी आणि दगडफेकीमध्ये परिवर्तित झालाय. अचानक झालेल्या या प्रकारामुळे गावामध्ये तणावाचं वातावरण होतं. घटनेची माहिती मिळताच अहमदपूर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांच्या वेळेवर केलेल्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळलाय. कोल्हापूरच्या देवल क्लब या ठिकाणी मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये निर्दोष सुटलेल्यांचा आज सत्कार करण्यात येणार आहे. हिंदू विधिज्ञ परिषदेच्या वतीनं हा सत्कार सोहळा पार पडतोय. मालेगाव प्रकरणातील निर्दोष Sameer kulkarni आणि मेजर रमेश उपाध्याय यांचा विशेष सत्कार आज होणार आहे. पंजाबमधील बरनाळा येथून एक भयानक व्हिडिओ समोर आलाय. एका महिलेनं तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करवा चौथचा उपवास केलेला होता, परंतु कार्यक्रमादरम्यान अचानक पत्नीला हृदयविकाराचा झटका आलाय आणि ती जागेवरच कोसळली. अंगणात डीजे लावण्यात आलेला होता, सर्वजण नाचत होते, पण त्यानंतर एकोणसाठ वर्ष आशा राणी बेशुद्ध होऊन जागेवरच कोसळल्या. उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर जिल्ह्यातील इस्लामनगर परिसरामध्ये एका घराच्या छतावर साठवलेल्या फटाक्यांचा स्फोट झालाय. स्फोटामुळे परिसरामध्ये गोंधळ उडाला आणि आकाशातून धुराचे लोट निघाले. या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ आता सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होत आहेत. पोलिसांनी हा सगळा परिसरही सील केलाय. उत्तर प्रदेशातील मुरादाबादमध्ये एका सामन्यादरम्यान एका वेगवान गोलंदाजाच्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. सामन्याच्या शेवटचं षटक सुरू होतं. चार चेंडूमध्ये जिंकण्यासाठी चौदा धावा हव्या होत्या. अहमर खान गोलंदाजी करताना जागेवर कोसळला. सहकारी खेळाडू मदतीसाठी पुढे आले. तत्काळ रुग्णवाहिका बोलावण्यात आली आणि त्याला रुग्णालयात नेण्यात आले, परंतु त्याचा आधीच मृत्यू झालेला होता. मथुराचे प्रसिद्ध संत प्रेमानंद महाराज यांची पदयात्रा अनेक दिवसांपासून थांबवण्यात आलेली होती, परंतु त्यांच्या अनुयायांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रेमानंद महाराजांची प्रकृती सुधारली आहे. प्रेमानंद महाराज आज सकाळी त्यांच्या आश्रमातून बाहेर पडले आणि भक्तांना त्यांनी दर्शन दिलंय. अनेक दिवसांनी संत प्रेमानंद यांची झलक पाहिल्यानं त्यांचे अनुयायी खूप आनंदित झालेले होते.
नऊ ऑक्टोबरला पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर हवाई हल्ला केलाय, ज्याला अफगाणिस्ताननं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. अफगाणिस्ताननं पाकवर जोरदार हल्ले केलेत. अफगाणिस्ताननं डुरंड रेषेवर प्रतिहल्ला केलाय. अनेक पाकिस्तानी चौक्या यामध्ये उद्ध्वस्त झाल्यात. पाकिस्तानी आणि अफगाण सैन्याच्या टँकनं रात्रभर गोळीबारही केलेला होता. रात्रभर झालेल्या जोरदार गोळीबारानंतर अफगाण सैन्यानं अनेक पाकिस्तानी सैनिकांना ठार मारल्याचा दावा केलाय आणि काही मृत सैनिकांचे फोटोही समोर आलेले आहेत. अफगाणिस्ताननं पाकिस्तानला उद्ध्वस्त केलंय आणि अफगाणिस्तान सैन्याच्या वेगवान हल्ल्यांमुळे शाहबाज शरीफ आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख मुल्ला मुनीर पूर्णपणे अस्वस्थ झालेत. पाकिस्ताननं अफगाणिस्तानला गंभीर परिणामांचा इशारा दिलेला आहे. दरम्यान अफगाण सैन्याचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये अफगाण सैनिक पाकिस्तानी चौक्यांवर कब्जा करत असल्याचं दिसून येत आहे. ख्रिस्तोफर कोलंबसचं स्मारक असलेलं सांता मारिया मॅरीगॅलेंट यांच्या बिल्ज पंपमध्ये बिघाड झाल्यामुळे मेक्सिकोच्या किनाऱ्याजवळ ते बुडाले. अपघातापूर्वीच क्रूला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. समुद्री चाच्यांच्या बोटीसारखे आकार असलेले हे जहाज तांत्रिक दुरुस्तीसाठी बंदरामध्ये परतत होतं. जहाजाचे बिल्ज पंप निकामी झालं, त्यामुळे लाटांवर स्वार असलेले जहाज समुद्राच्या खोल पाण्यामध्ये बुडाले. अपघाताच्या वेळी जहाजावर एकही पर्यटक नव्हता. जगभरात विविध प्रकारच्या क्रिकेट लीग्स आहेत, पण यावेळी Sanatan cricket league भारतामध्ये आयोजित करण्यात जाणार केली जाणार आहे. त्यासाठी पोस्टर छापण्यात आले. कथाकार देवकीनंदन ठाकूर म्हणाल्या की या क्रिकेट लीगमध्ये चार संघ सहभागी होतील. देवाच्या चित्रांसह या क्रिकेट लीगचे सर्व सामने अठरा ऑक्टोबर रोजी दिल्लीमध्ये खेळले जातील. आशिया चषकातील यशानंतर भारतीय टी ट्वेंटी क्रिकेट संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादवनं उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिराला भेट दिली आहे. यावेळी भारतीय कर्णधारांनी सपत्नीक आरती केली आहे. Suryakumar yadav यांनी त्यांच्या पत्नी देवी पत्नी देवीशा यांच्यासह भगवान शिवाची भक्तिभावानं पूजा केली आणि आशीर्वाद घेतले. मंदिराच्या परंपरेनुसार त्यांना भगवान महाकालचा प्रसाद आणि स्मृतिचिन्ह देण्यात आलंय. अमेरिकेतील दक्षिण कॅरोलिना येथील एका बारमध्ये रात्री उशिरा झालेल्या गोळीबारामध्ये चार जणांचा मृत्यू झाला आणि किमान वीस जण जखमी झालेत. शेकडो लोक आत असताना रात्री एक वाजण्याच्या सुमारास ही गोळीबाराची घटना घडली आहे. त्यामुळे घाबरलेल्या अनेक लोकांनी जवळच्या दुकानांमध्ये आणि इमारतींमध्ये आश्रय घेतलाय. अमेरिकेतील टेक्सासमध्ये विमान ट्रॅकवर पडून अपघात झालाय. दुर्घटनेनंतर विमानाला आग लागली आहे. यानंतर प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा Abp majha.